गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये तिघात लढत चालू आहे. इकडं सलगर किंग आहे, मध्ये रमेश अँड पर्याल बबलू ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर आणि बबलू चाचाचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सतीश चव्हाण निमसोड हैदराबाद JK group Bangalore 7171 या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला. या बैलगाडी क्षेत्रात ज्याला या ठिकाणी आता देवाची उपमा दिली जाते असा बकासूर आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी आदतमध्ये काळ गाजवला आणि दुसरा सुद्धा काळ गाजवतोय असा गोड दर्जाईकरांचा बारका सर्जा. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली बबलू ड्रायव्हर.